तुम्ही जर साऊथ इंडियन प्रेमी असाल आणि नाशिक पुणे हायवेवरून कधी जर जात असाल आणि तुम्हाला एक सेंटर पॉईंटला नाश्त्याचं जर ठिकाण पाहिजे असेल, जे साऊथ इंडियन स्पेशल असेल आणि चांगलं असेल, चांगल्या क्वालिटीचं, सो हा नक्कीच व्हिडिओ तुमच्यासाठी असणार आहे. सो शेवटपर्यंत व्हिडिओ बघा. नमस्कार, Bhatkanti 89मध्ये मी दीपक वाकचौरे पुन्हा एकदा आपल्या सगळ्यांचं आपल्या व्लॉगमध्ये म्हणजेच Bhatkanti 89 या चॅनलमध्ये स्वागत करतो. नाशिक पुणे हायवेवरून चाललेलो होतो. सो माझा नेहमीचा एक पॉईंट आहे, सो तिथे मी नेहमी नाश्त्यासाठी थांबत असतो जर सकाळच्या वेळेस जर जात असेल तर. सो म्हटलं एक तुमच्यासोबत देखील एक व्हिडिओ शेअर करावा, जेणेकरून तुम्ही जर कधी या रस्त्यावरून जात असाल आणि तुम्हाला जर नाश्ता पॉईंट पाहिजे असेल तर नक्कीच तुम्ही या ठिकाणी थांबू शकता. तसं जर बघितलं तर नाशिक पुणे हायवेला भरपूर असे हॉटेल आहेत, आपल्या सगळ्यांनाच माहिती असेल. सो चांगला असा हायवे आणि प्रत्येक हायवेच्या प्रत्येक पॉईंटला म्हणजे चांगल्या चांगल्या ठिकाणी जर तुम्ही आलात तर चांगले चांगले हॉटेल तुम्हाला बघायला मिळतील नक्कीच. पण त्यातले त्यात सेंटर पॉईंट जर म्हणायचं ठरलं तर नाशिक पुणेच्या मध्ये असलेला आळेफाटा. सो त्या आळेफाट्यावरती आल्यानंतर एक पॉईंट आहे, फाउंटन हॉटेलचं नाव आहे. सो तिथे जर तुम्ही आलात तर चांगलं असं तुम्हाला नाश्ता या ठिकाणी नक्कीच मिळेल. सो तो नक्की कुठे आहे ते तुम्हाला मी दाखवतो, जेणेकरून तुम्ही इथून कधी जात असाल तर नक्कीच या ठिकाणी तुम्ही थांबू शकता. चला, सो बघा मी थांबलेलो आहे आता आणि हा जर तुम्ही बोर्ड बघू शकताय, फाउंटन अधिकृत बस थांबा. सो महामंडळाच्या बस देखील या ठिकाणी थांबत असतात, फक्त महामंडळच नाही, सो प्रायव्हेट कार जरी असतील तर त्या देखील या ठिकाणी थांबत असतात. आता मी प्रायव्हेट वेने झालेलो आहे, सो मी देखील या ठिकाणी थांबलेलो आहे. आणि इकडे नाशिकचा हा हायवे पुढे जातो आणि हा इकडे सरळ पुण्याकडे जातो. सो इथून पुढे जर गेलात तर थोडंसं पुढे गेल्यानंतर तुम्हाला आळेफाट्याचा टोल नाका लागतोय. सो त्या टोल नाक्याच्या आधी म्हणजे नाशिककडनं जर पुण्याला जात असाल तर आळेफाट्याच्या टोल नाक्याच्या आधी हा डोंगर लागतोय तुम्हाला आणि ह्या डोंगराच्या एकदम समोरच हे फाउंटन हॉटेल. इथं तुम्ही महामंडळाच्या प्रायव्हेट वगैरे बस बघू शकताय आणि प्रायव्हेट कार देखील त्या बाजूनी लागलेले आहेत. सो हे ते फाउंटन हॉटेल आणि अतिशय सेंटरला म्हणजे निसर्गाच्या सानिध्यात वसलेला, आजूबाजूला डोंगर आहेत ते बघा, हे तुम्ही डोंगर पण बघू शकताय आणि त्या सेंटरला हा फाउंटन हॉटेल आहे. उत्कृष्ट असं क्वालिटीचं जेवण नाश्ता तुम्ही म्हणू शकता इथे. आणि साऊथ इंडियन जर तुम्ही असाल, स्पेशलिस्ट असाल तर नक्कीच, म्हणजे मला देखील साऊथ इंडियन खूप आवडतं. सो डोसा हा माझा इथला फेवरेट आहे. सो नक्कीच तुम्ही कधी आलात तर डोसा या ठिकाणी ट्राय करा. त्यांचा मेदूवडा देखील छान आहे. पण इडलीचं एवढं काही हे नाही आहे, परंतु नक्कीच पोहे असतील आणि साऊथ इंडियनमध्ये जे आपण काही उत्तप्पा वगैरे असतात तर त्या गोष्टी तुम्हाला या ठिकाणी भेटतील. सो चाललेलो होतो म्हणून म्हटलं एक तुमच्यासोबत व्हिडिओ शेअर करेल आणि हा नक्कीच तुम्ही इथे फाउंटन हॉटेलला थांबू शकता. सो हा आजूबाजूचा परिसर.
हे बघा, भरपूर असे पर्यटक तुम्हाला बघायला मिळतील. पर्यटक म्हणण्यापेक्षा जे प्रवासी आहेत. सो शिवशाही असेल, शिवनेरी असेल, इलेक्ट्रिक आपली शिवाई नवीन आलेली ती असेल, प्रायव्हेट गाड्या असतील. सो सगळ्यांचा आवडतीचा पॉईंट म्हणजेच फाउंटन आळेफाट्याच्या आधीचा. आणि या बघा, ह्या प्रायव्हेट कार पण तुम्हाला बघायला मिळतं इथे. सो भरपूर अशी सकाळी सकाळी गर्दी आपल्याला नक्कीच इथे बघायला. आपण देखील इथेच गाडी पार्क केलेली आहे आपली. सो हे ते फाउंटन हॉटेल. सो भरपूर अशी गर्दी सकाळी सकाळी आपल्याला इथे बघायला मिळते. बघा इथे. सो डोसा वगैरे खाऊन झालाय. सो नक्कीच मी म्हणेल, ज्यावेळेस तुम्ही नाशिक पुणे हायवेनी जात असाल तर आळे फाट्याच्या आधीचा जो टोल नाका आहे तिथे आल्यानंतर हा जो डोंगर तुम्हाला साईडला दिसतोय, त्या डोंगराच्या आजूबाजूला दोन्ही साईडनी डोंगरच आहे आणि त्या डोंगरच्या सेंटरला हे फाउंटन हॉटेल आहे. सो नक्कीच या, मी म्हणेल ट्राय करा एकदा. आणि हा सेंटर पॉईंट म्हणून एक छान आहे, कारण की नाशिक पुणे ज्यावेळेस तुम्ही येता तर आळेफाटा हा सेंटर पॉईंट असा कन्सिडर केला जातो. सो अर्ध्यापर्यंत आल्यानंतर एक आपल्याला वाटतं की आपण नाश्त्यासाठी कुठेतरी थांबावं. सो हे बेस्ट हॉटेल आहे फाउंटेन, नक्कीच तुम्ही या ठिकाणी थांबू शकता. चला भेटूया अशाच एका भटकंतीमध्ये पुढच्या व्लॉगमध्ये. चलो बाय.